शेवगा आपल्या आसपास सर्वत्र आढळणारी बहुगुणी अशी औषधी वनस्पती, जिच्यामध्ये 300हून अधिक विकारांवर मात करण्याची शक्ती आहे. आपण शेवग्याच्या शेंगा तर खाल्ल्या असतील, परंतु शेवग्याची फुले आणि पाने यांची देखील भाजी ही तेवढीच पौष्टिक आहे आणि तेवढीच चवदार देखील असते. तर या व्लॉगमध्ये आपण शेवग्याचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. शेवग्याचे सेवन मधुमेह, हृदयविकार, संधिवात, बद्धकोष्ठता तसेच त्वचेसाठी आणि गर्भधारणेसाठी फायदेशीर आहेत. शेवग्यामध्ये पालक भाजीपेक्षा 25 पट जास्त लोह, दुधापेक्षा 17 पट जास्त कॅल्शियम तसेच व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, प्रोटीन्सचे भांडार आढळते. अँटीबायोटिक आणि अँटीऑक्सिडंट याशिवाय anti inflammatory, anti diabetic, antiviral, anti ages आणि अँटीफंगल गुणधर्म आढळतात. याशिवाय यकृत आणि मूत्रपिंड डिटॉक्स करते आणि सेक्शुअल हेल्थमध्ये सुद्धा शेवगा खूप फायदेशीर आहे. तर असा बहुगुणी शेवग्याची भाजी तुम्ही नक्की करून खा.